हा ऊसाचा प्लॉट आहे आपल्या इकडे. एक काम राहिलंच होतं दाखवायचं. हा घास आहे गायासाठी. हाय मंगेश भाऊ, राम राम. जेवण झालं ना भाऊ? तुम झालं का? नमस्कार. आपण सांगतोय, या म्हणलं केळी खायला. कशी केळी नाद खुळा. हा मित्रांनो, केळीचं फणी आलेले मित्रांनो, बघा कशी आहे. केळीची फणी मित्रांनो, एकदम टॉपचे आहे, जैनचे आहे. अजून पण दाखवतो. केळी आपल्याकडे टॉपचीच राहते. हा दुसरा गडी. चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करा बरं का.
कस काय मग केळीचं? रोप भेटन बरं का आपल्या इकडं. याला कमीत कमी दहा एक डझन केळं असतील. साईज पहा ना तुम्ही केळीची, एकदम जबरदस्त आहे. जवळ घेऊन पहा कशी आहे. एकच नंबर माल आहे. आपण ज्या वेळेस मोसंबीचे झाड आणले होते ना जळगाववरून, मोठ्या जळगाववरून, तर आपण ही जैनचे केळीची झाडं घेतली होती. काय गेले पण काय होते, पण मग हे आल्यामुळं बघा ना, एकदम टॉपचा माल आहे, डायरेक्ट विषयच नाही, नादखुळा. एकच नंबर आहे, जबर आहे. पण मग चॅनलवर नवीन आहे, सबस्क्राईब करा बरं का. नवीन नवीन घड दाखवायचं तुम्हाला. हा सोयाबीन मध्ये मोसंबी बघा. हे आंब्या झाड लावलेले. आंब्याची झाडं, केळी सगळं आहे आपल्याकडे, विषयच नाही. कस काय मग आपली केळी? नमस्कार. या मग केळी खायला पिकल्यावर. हे आंब्याचे झाड आहे, सर्व झाडं दाखवतो का. हा गायांसाठी घास केलेला आहे आणि हा ऊस आहे रसवंतीसाठी केलेला, एकतीस झिरो दोन म्हणून. हे लिंबूनी झाडं लावलेली रसवंतीसाठी. ही पपई झाड आहे, डायरेक्ट कापा कापी.
संपलेलं आहे तिचं आयुष्य संपलं, त्याच्यामुळे तिच्यावर घाव घालतोय. हे लिमोनीचं झाड आहे, उन्हाळ्यात लागतात लिंब खायला. हे काय नाही, रस्त्याच काम चालू होतं, माती घेतली टाकून. इथं लय गड्डा होता, माती घेतली टाकून. कामवाले तर नुसते वावराच्या कडाकडानाच पळा देऊ, बोलावं की नाही कोणाला कामाला. ही काय ही माती टाकली होती. हे नारळाचं झाड आहे. तसे आपल्या इकडे सगळ्या प्रकारचे झाडं लावलेले आहे घरी. आणि ही मोठी लेमोनी, ते छोटले आहे, हे लिंब आलेले आहेत.
ओम नमः शिवाय.
ठीक आहे, ही माती टाकून घेतली, पन्नास आहे टाकून घेतले. हे बा रस्त्याचं मटेरियल, हे डांबर, हे खडी, पूर्ण इथं खूप मोठं गड्डा होत, पूर्ण माती टाकून घेतली. हे पेरूचं झाड आहे, आलेले आहे त्याला पेरू. हे छोटेले अजून. हे आपली विहीर, विहिरीजवळच आपलं घर इथे. आज मी तुम्हाला सगळे झाडं दाखवणार. हे प- हे कशाच झाड आहे माहिती आहे? फणसाचं झाड आहे. बरेचसे म्हणत होते आपल्या इकडे येत नाही, आम्ही लावलं, भरपूर येऊ राहील त्याला. आणि हे कशाचं झाड आहे मला माहिती आहे ना तुम्हाला? बेल, बेलपत्र. चॅनलवर जर कोणी असेल नवीन तर सबस्क्राईब करा. हे आपण स्लरी तयार करत राहतो अद्रकसाठी, सगळ्या पिकासाठी चालते.
ही आपली गाडी I twenty हुंडाईची मॅग्ना म्हणून आहे. ट्रॅक्टर दाखवतो हा सातशे चौवेचाळीस. आणि हा आमचा लाडका मंग्या. मंग्या ऐ मंग्या. ही ट्रॉली आहे घेतली नवीनच आहे. जय भवानी मनमाडची. एक लाख पंच्याऐंशी हजाराची घेतली मित्रांनो. आणि हे पारिजातकचं झाड आहे. हे काय फुलं पडेल ट्रॅक्टरवर. हे पण आंब्याचं आहे. इथे एक नारळाचं झाड आहे. जिकडं पाहिलं तिकडं नुसती माती टाकून घेतली, रस्त्याच काम चालू होतं. ही आपली भैरवी आणि ही राणी. ही गावरांग आहे मित्रांनो, वाचवलेली आहे. कत्तलखान्यात चालली होती. हे रस्ता दाखवतो तुम्हाला. हे सागत झाडं लावलेले भरपूर आहे. हा रस्ता आहे तो डायरेक्ट हायवे होतोय. आज आजच्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला सगळं दाखवून देतो काय ना. ही कांदा चाळ.
खराब व्हायला लागलेली आहे मित्रांनो कांदे. आवक वाढते, हे असे खराब होत आहे. या वर्षी खूप खराब झाले. या अशी पात येऊन डायरेक्ट सोडू राहिली.
आपली गाडी का गाडी मोटरसायकल
हम्म काय का
ये जाने का
पेट्रोल पंप आहे.
थोड़ा खाना.
अय गुरु या ना गाडी लागली. हे कुट्टी मशीन आहे. इकडं पण नारळ झाड, हे चक्कूच झाड. नवीन खूप चक्कू लागलेले. नवीन नवीन आपल्याकडे पूर्ण झाड आहे. एक कोणाच्या घरी नसतील एवढं झाड आहे आपल्याकडे. प्रत्येक झाड. हे सीताफळाचं आहे, छोट आहे. हे आंब्याचं आहे. कांद्याचं रोप दाखवतो तुम्हाला. इथं रोप टाकायचं पाराव तर लगेच आले. रोप टाकायच्या आधीच. रोप दाखवतो मी तुम्हाला लालच्या कांद्याचं कसं असतं. व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे कांद्याचं रोप आहे, लालचे कांदे लावायचे आता. तिकडं मोठं आहे, मोठं दाखवतो मी. ऊसामधून जावं लागेल, तिकडून जागाच नव्हती.
हे लागवडीला आलेलंच आहे. ही घरचे मेथीची भाजी टाकली. इथं रोप जळालं होतं. क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्याकडे काय कमीच नाही राहत. करायची शेती तर चांगली करायची, नाही तर काय. भरपूर रोप टाकलेलं आहे. हे लावायचं होईपर्यंत ते बरोबर लावायला येईल. हाय गणेश भाऊ, हाय. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा हो. हसत आहे काय? लाईक पण करीत जा, सबस्क्राईब करीत जा. एवढे पिकं दाखवायला टाइम आहे का? पण मी सगळे दाखवत आहे, कोणी सबस्क्राईब करीत नाही कोणी. आता एवढे लाईव्ह आहे, प्रत्येकानं सबस्क्राईब केला का? नसन केलं. काय राहते नुसते. तुमच्याशिवाय आपण इथपर्यंत आलो. तुमच्यामुळे मी इथपर्यंत आलोय. इथं पण रोप टाकायचे आता. वावर तयार केलं, कालच रोट्या मारला. पाऊस येण्याची शक्यता होती. घेतला रोट्या मारून. मूग होता इथं, मूग काढला. पाऊस आला तर काम बंद पडून जातं, रोट्या मारता येत नाही. हे पाऱ्यावर तर रोप टाकायच्या आधीच. इथं कान लावायचे ते. हो गणेश भाऊ, हो, इथंच कान लावायचे. Ganesh Gorse hello. हो, इथंच लावायचे कांदे. हे गिन्नी गावात लावून दिलंय.
हे आपलं घर. आणि या कडाला सागच झाड लावलेले. पाऊसच होईना. यावर्षी पाऊस खूप कमी आहे. पावसाच्या खूप अडचणी येते. पण उन्हाळ कांदे कमी होतील असं वाटतंय. पाऊस कमी असल्यामुळे. पाऊस कमी होता तर सोयाबीनला शेंगा सुद्धा कमी लागल्या. यावर्षी सोयाबीनच पीक उत्पादन घटलं बरं का. म्हणजे हाईट पण नाही वाढली काही याची. म्हणजे जिथं आम्ही पाणी जिथपर्यंत आम्ही पाणी भरू शकतो होतो तिथपर्यंत भरलं. पण मग काय अडचणीमुळं काय सगळ्याच शेतीला पाणी पुरवणं असं शक्य नाही. म्हणजे कमी वेळ जास्त वेळ लागतो ना पूर्ण पाणी भरायला. पूर्णच घर दाखवून दिलं हात तुम्हाला. इथं गायांसाठी ज्वारी टाकलेली. हे एक छोटं झाड आंब्याचं. हा ऊस एकतीस झिरो दोन खास रसवंतीसाठी लावलेला आहे मित्र. मी रसवंती चालवतो उन्हाळ्यामध्ये. ऊसाची कडेकडे आपण वांग्याचे झाड लावलेले. ऊस अशा प्रकारे फुटवा भरपूर आहे बरं का त्याला. साईज पण होते. पाऊस जर असता ना पहिल्यापासून तर वाढ खूप झाली असती. पाऊसच नव्हता. एवढं मोठं झालेलं आहे फणसाचं झाड.
फणस येत नव्हतं म्हणे आपल्या इकडं कोणी. आम्हाला आमच्या घरी कोणी आलं का म्हणायचं आपल्या इकडं झाड येत नाही, कशाला लावित. पण आम्ही लावलं. दहा वर्षात झाड आहे. खोड पाहायचं का तुम्हाला कसं झालं? नाही तर माणसानं काही सांगतोय. साईज खोडाची. हे रोप लावलेलं आपण घरी सागाचं. यात शेवग्या शेंगाचं झाड आहे. चॅनलवर खरंच जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रोज भरपूर सबस्क्राईब सपोर्ट करताय मला बरं का. सगळ्यांना धन्यवाद. मी तुमचा आभारी आहे. हे बेलाचं झाड आहे. महादेवाला पाणी लागतं. मित्रांनो, हे बघा लेबर बघा जेवायला बसले. कर. हे बघा गणपती बसवलेला आहे. मित्रांनो, छान आहे का मूर्ती? नवीन असाल सबस्क्राईब करा. ही रत्नागिरीचे ज्योतिबा महाराज, वेरूळचे जनार्दन स्वामी.
डेकोरेशन चांगलं केलं का? लाइटिंग लावलेली, पण मग ती रात्री जास्त चमकते. सध्या चालू आहे तरी.